नमस्कार मंडळी, कोल्हापूर म्हटले की अगदी मुक्त हस्त निसर्ग सौंदर्याची उधळण केलेली पाहावयास मिळते. हिरवीगार पठारे, उंच उंच डोंगर रांग, खोल दरी, हिरवेगार शेत, त्यातून वाहणाऱ्या नद्या, डोंगराच्या कुशीतून वाहणारे धबधबे, धुक्याने आच्छादलेले डोंगर जणू स्वर्गच म्हणावे लागेल. असाच वर्षा पर्यटनासाठी साद घालणारा जिल्ह्यातील भुदरगड तालुका जणू पर्यटकांची पर्वणीच म्हणावी लागेल. डोंगराच्या कुशीतून वाहणारे ओढे, हिरवळीने नटलेले पठारे, साद घालणारे गडकिल्ले, वर्षा पर्यटनाची खास ओढ म्हणजे मनसोक्त कोसळणारे धबधबे. त्यांच्या पाण्याच्या अलगद तुषाराने मनाला एक वेगळाच सुखद अनुभव देऊन जाते आणि मन तिकडे ओढ घेत असते. जणू या निसर्गाने केलेल्या अफलातून मुक्त हस्त सौंदर्याची आपल्याला भुरळच पडते. आपण निसर्गाच्या कुशीत रममाण होतो. असेच निसर्गाची सुखद अनुभव घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र नाईनची टीम आज भेट देणार आहे कोल्हापूरपासून अगदी एकोणसत्तर किलोमीटर अंतरावर असणाऱ्या व गारगोटीपासून अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या खेडगे नित्तोडे दोनोडे येथील सवतकडा व त्या परिसरातील असलेल्या विविध धबधब्यांना. चला.
ठेवा ठेवा.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पाटील. आमच्या भुदरगड तालुक्यातील वर्षा पर्यटनाचा विकास व्हावा म्हणून वारंवार आम्ही सर्वजण मागणी करत होतो आणि आपल्या पश्चिम भुदरगडमधील नित्तवडे, खेडगे, एरंडपे आणि दोनवडे पंचकृषीतील हे आपल्या ऐतिहासिक असे सवतकडा, डुक्करकडा, भीमा महाकाय धबधबे असे या ठिकाणी होते आणि याच गोष्टीचा विचार करून या महायुती सरकारमधील विद्यमान आमदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब आणि आपल्या तालुक्याचे माजी सभापती बाबा नांदेकर यांच्या कल्पनेतून गेली दोन वर्षे या महाकाय धबधब्यांचा विकास सुरू आहे आणि याच माध्यमातून या परिसरात एक मोठ्या रोजगाराची संधी येत आहे. आणि आपण सध्या बघू शकताय की या ठिकाणी कोल्हापूरसह महाराष्ट्र, कर्नाटक कर्नाटक सीमा भागातून या ठिकाणी पर्या वर्षा सहलीसाठी या ठिकाणी पर्यटक येतात.
एक सर
त्याचबरोबर मित्रांनो, या भागामध्ये प्रचंड प्रमाणात युवक आहेत, त्याचबरोबर लोक सुट्टी एन्जॉय करायसाठी येत असतात. आपल्या इथे काही पर्यटक आलेले आहेत, मी त्यांच्याशी थोडीशी बातचीत करतो. सर, तुम्ही कुठून आलाय? नाव सांगा तुमचं.
वडणगे, कोल्हापूर.
वडणगे, कोल्हापूर. बरं, तुम्ही इथं सुट्टी एन्जॉय करायला आलाय की सहज असं फिरायचं म्हणून हे ठिकाण तुम्हाला समजलं का कुठून?
मी युट्यूबवर सर्च केलं आणि त्यानंतर मला
कसं समजलं?
युट्यूब समजलं.
माहिती घेतली. हो हो.
फिरून आलाय की आता फिरायला जायचं आहे?
आता फिरायला निघालो.
परिसर बघून तुम्हाला काय वाटतंय सर इथला?
नाही, परिसर बघितलं ना आम्हाला अ- असं वाटलं की आल्यानंतर वाटलं की हो, खरोखर आपल्याला चांगला मिळाला पॉईंट मिळाला. येताना बरेच गोष्टी वाटल्या, निगेटिव्ह पॉईंट आले होते.
हा,
तिथं काय सोडतात नाही सोडतात, ऍक्च्युअली थोडंसं तिथं ते ते गव्हर्नमेंटने आधीच रिस्ट्रिक्शन केले, ते जरासं कमी करावं.
त्याचबरोबर कडगावमधील सामाजिक कार्यकर्ते अजितराव देसाई आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, तुम्हाला हा सर परिसर आणि इथली जी यापूर्वी जर तुम्ही पाहिलं असाल तर या ठिकाणच्या अशा सुविधा या ठिकाणी दिलेल्या नव्हत्या, मात्र आता या ठिकाणी सुविधा आहेत. या संदर्भात सर तुम्ही काय सांगाल?
हा मुळातच भुदरगड तालुक्यातील हा परिसर आहे. हा विविधतेने आणि निसर्ग संपन्न असा नटलेला आहे आणि या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रकाशराव आबिटकर, माजी सभापती बाबा नांदेकर यांच्या अशा संकल्पनेतून कल्पनेतून हा धबधबा की या ठिकाणी पाच धबधबे आहेत वेगवेगळ्या ठिकाणचे, तर ते असे सुंदर असं त्याचं एक साखळी रूपात हे करून पर्यटकांना भुरळ घालेल किंवा पर्यटकांना योग्य असं चांगल्या पद्धतीने सुखसुविधा देऊन सुशोभीकरण करून चांगल्या पद्धतीने त्याचं काम झालेलं आहे. आणि या भागातील आणि तसंच या महाराष्ट्रातील जिल्ह्यातील पर्यटकांनी इथं वारंवार येऊन त्या धबधब्यांचा आणि या निसर्गाने नटलेल्या निसर्ग संपत्तीचा अगदी मनमुराद आनंद घ्यावा. त्याचबरोबर ही जैवविविधता नटलेली असताना इथं कोणत्याही प्रकारचं प्लास्टिक किंवा प्रदूषण होऊ नये, चांगल्या पद्धतीने हे माझंच घर आहे असं समजून तिची स्वच्छता वगैरे राखण्याचा पर्यटकांनी प्रयत्न करावा. त्याचबरोबर आमचे जे सहकारी आज आलेले आहेत माझ्याबरोबर शशिकांत पाटील असेल, बाजीराव देसाई असतील, सुतार सर असतील, त्या सर्वांनी आज आम्ही ठरवलं की आज बाबा धबधब्याला जाऊन पर्यटन म्हणून एक भेट द्यायची आणि त्या निमित्तानं तिथला जो काय परिसर आहे तो सर्वांना त्याचं दर्शन व्हावं किंवा तो आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांच्या पर्यंत जाऊन पोचवावा आणि त्या माध्यमातून या पर्यटकांनी या ठिकाणी येऊन त्याचा मनमुराद आनंद घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद.
या ठिकाणी आल्यानंतर आम्ही बऱ्याचशा पर्यटकांच्या या ठिकाणी त्यांचं मत जाणून घेतलेलं आहे. त्याचबरोबर स्थानिक लोकांचं देखील आपण या ठिकाणी मत जाणून घेतलं आहे. आपल्या या ठिकाणी कर्मचारी आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधूया. सर, सकाळी किती वाजता चालू होती या ठिकाणी तुमचा धबधब्याचं कारवाई?
दहा नऊ दहा चालू, नऊ दहा चालू चालू.
मग तुम्हाला काय वाटतंय की दिवसभरामध्ये आणि सुट्टी दिवशी एकूण पर्यटन या ठिकाणी किती प्रमाणात व्हिजिट वगैरे देतात की किती लोक देतात?
पर्यटनाचं म्हणायचं झालं तर शनिवार रविवारी जास्त पर्यटक येतात. त्यांना आम्ही सूचना वगैरे देऊन खाली धबधब्याकडे लावून देतो. आणि असंच रेग्युलर म्हणजे सुट्टीच्या न ज्या दिवशी सुट्टी नसेल त्या दिवशी पर्यटक येतात, पण थोड्या प्रमाणात येतात.
मग तुम्ही त्यांना सूचना किंवा प्लास्टिक असेल इतर गोष्टींसाठी सूचना वगैरे देताय का इथून?
सूचना देतो देतो देतो. प्लास्टिकच्या बॉटल वगैरे घेऊन गेला असेल तर परत या, नाही तर जास्त दंड वगैरे इथे केलेला आहे.
मग काही म्हणजे उलटबाजी किंवा इतर गोष्टींसाठी या ठिकाणी तशा पद्धतीचं काय आहे का, किंवा तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
या संदर्भात म्हणजे आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय, पण एक थोडी लोक असतात की म्हणजे ड्रिंक वगैरे करून आली तर आम्ही एंट्री देत नाही त्यांना, तरी पण आम्हाला एक थोडी पोलिसांची मदत झाली तर बरोबर.
बरोबर, ठीक आहे. या ठिकाणी जे काही प्रशासकीय कर्मचारी आहेत यांच्यातून देखील या ठिकाणी म्हणजे मागणी होत आहे की या ठिकाणी पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावं आणि या ठिकाणी जी उलटबाजी होत असते काही किरकोळ प्रमाणात या ठिकाणी होते, मात्र लक्ष देऊन विशेष लक्ष देऊन या ठिकाणी अटकाव घालावा असं मागणी होत आहे.
अटकाव घालावा.
Live Maharashtra nine, Bhudargad.